नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत वृद्ध माणसांमध्ये एकाकीवर उपाय कसे करावे. 60 वर्षानंतर अनेक जण स्वतःला एकटे वाटू लागतात, कारण मुलं घरी नसतात, मित्र कमी होत असतात किंवा आरोग्यामुळे हालचाल कमी होते. पण एकाकीपणावर आपण सकारात्मक उपाय करू शकतो, ज्यामुळे जीवन अधिक आनंदी आणि उत्साही बनवता येते. मुलं, नातवंड, मित्र यांच्याशी नियमित संपर्क ठेवा. फोन, व्हिडिओ कॉल किंवा मेसेजिंगचा वापर करा. स्थानिक सामाजिक क्लब्स किंवा वृद्ध मंडळमध्ये सहभागी व्हा. त्यामुळे नवीन मित्र बनतात आणि गप्पा मारण्यास वेळ मिळतो. आठवड्यातून एकदा तरी कुणाशी तरी नवीन भेट किंवा गप्पा नक्की ठेवा. वाचन, चित्रकला, हस्तकला, बागकाम किंवा संगीतामध्ये वेळ घालवा. छंद मनाला आनंद देतो, मेंदू सक्रिय ठेवतो आणि एकटेपणाची भावना कमी करतो. आपल्या जुन्या अनुभवांचे लेखन करा किंवा स्मृती लिहा. यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते. दररोज कमीत कमी 30 मिनिटं काहीतरी क्रिएटिव्ह करा. रोज चालणं, हलके स्ट्रेचिंग किंवा प्राणायाम करा. शरीर सक्रिय राहिल्यास मनही उत्साही राहतं. सकाळी सूर्यप्रकाशामध्ये 20 ते 30 मिनिटं चालणं किंवा हलके योगासन केल्यास आनंद आणि एकटेपणा दोन्ही कमी होतं. वृद्धापकाळात एकटेपण ही सामान्य गोष्ट आहे, पण सामाजिक संपर्क, छंद, योग आणि डिजिटल साधने वापरल्यास आपण ते सहज कमी करू शकतो. मित्रांनो, लहान बदल देखील जीवनामध्ये मोठा फरक आणतात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.